आदित्य, ती काजल का झोपा काढती?
काय माहित, तिला डोकं दुखायलंय काहीतरी.
दुःख आता तुला आवडणारी पोरगी, तू तिच्यासाठी इकडे येतो.
मला नाही आवडत. मी माझ्या कामासाठी होतो, त्यासाठी कशाला.
क्रश आहे तुझं ती लॉंग टाइम.
नाही नाही. नाही नाही.
एकाच मुली इतकं कॉन्स्टंट स्टेबल, असं पाखरासारखं उडलं पाहिजे तुझं, फुलपाखरासारखं इकडून इकडे इकडून इकडे. वय आहे तुझं.
आपल्या नाही क्रश बीश काय कोणी.
आम्हाला विचारा, आमचा काळ होता सचिन सर काय.
विचार रे.
काय
सर, तुमचं कोण होतं क्रश?
मला लय
नाही, सुरुवात तुझ्यापासून कर.
हा, हो नाही सर.
नाही, जो विचारतो ना सर त्यालाच विचारायचं. हा,
हा, ते शाळेत
नाही.
तूच सांग.
नव्हतं का, जे म्हणतं तेच असतं तसं.
नाही नाही, ते प्रॉब्लेम काय असतो माहिती का त्या वयातला, ते समजा ते ऍटलिस्ट मुलींबरोबर बोलतो.
नाही नाही.
माझ्या काळात मला इंजिनिअरिंगला दुसऱ्या वर्षाला मोबाईल, बरं का हर्षद, दुसऱ्या वर्षाला मोबाईल आला, ते बी त्यात हे बी नाही, गाणं FM सुद्धा नव्हता. मग विचार करा, सेकंड इयर पर छाया छाया नाही इतकं मॅडम पर छाया छाया.
छैया छैया साधा.
अहो G5 mobile होता मला, काम करून डवरं धरून मी रानात
मॅडम नाही काय.
हा, मला अमृतला आणि तुमचा आवडता मोबाईल एकच.
ते G5 मला माहिती. तुम्हाला सांगतो आता बरं का माझा किस्सा. त्यावेळेस क्युरियोसिटी किती असेल, एखाद्या मुलीबरोबर सुद्धा कधी बोललेलं नाही मी. हा आधीच्या गमती सांगतो. आधी माझं सगळ्यात पहिल्यांदा आवडलं चौथीला असताना बरं का, मी नाव नाही घेणार कोणा.
चौथीत?
चौथीत असतो
चौथीत.
शाळा शिकली.
आवड ही महत्वाची.
वा.
चौथीत
वा.
आवडू शकतं, आवडायला काय लागतंय?
होऊ शकतं, त्याला काय.
जसं की आता पण ताजमहल आवडतोय तसं.
हा नाही नाही इतकं नाही, ताजमहालापेक्षा वरचा दर्जा असतो ते प्रेमाला, प्रेमाला दर्जा वेगळा असतो.
हा, ते प्रेम.
ताजमहल ही कधी आमच्या गणतीत पण नव्हतं.
हा, ताजमहाल फक्त
मी लय भोळा राहिलो मग.
हा ऐका ना, तर चौथीला होतो, तर आता बघायचंय ना, आपली सायकल घ्यायची.
प्रेमाची निशाणी आहे.
त्यावेळेस सायकल असायची अशी वरून पाय टाकून मी नव्हती
आतून पाय टाकायचा, <laughs>
मधून.
बघा
तिरका पाय असा. <laughs>
अशी सायकल. मग सायकल घ्यायची घराला येडे तिथं कुठं आसपास झाला बघायचे, हाणायचे येडे. दुसऱ्या वेळेस काय झालं, ते पाणी आपलं आड असतो आमच्याकडे, आड होता शेंदायला, उन्हाळा दुष्काळ, त्या काळात दुष्काळ पडायची लई. सुविधा नसतात ना.
हम्म,
आता तरी कॅनल फिनल प्रकार झाले दुष्काळ, मग ते आपलं पाणी शिंदू लागायला, हापसायला कितीतरी वेळ हापसू लागायचं मी असं नाही का पाण्यात नंबर लागा म्हणून. सगळ्यात नंतर खरं आवडला मी आठवीला दहावीला होतो त्यावेळेस, दहावीला पहिलं काय डोक्यात नव्हतं, ती मुलगी होती आठवीला आणि तिचं नाव होतं पूजा नावाने बरं का. तर आपण कसं आहे, आमच्या वर्गातले पोरं हटकून चिडवायला ती गाणं ऋतिक रोशनचं फेमस झालेलं, अनदेखी अनजानी सी जाने ओ कैसी होगी रे, असं चिडव ती गाणं आपलं.
हम्म, हम्म.
आणि ती ह्या आताचे प्रकार वेगळे येत, युट्यूबला ती जुक बॉक्स वगैरे लावू शकते, त्यावेळेस तसलं नव्हतं, सीडी होती आपली,
हा हा हा.
हा,
VCD CD CD drive त्याच्यावर लावायचे. त्याच्या बी आधी काळातले चौथीच्या काळातले वेगळे असायचे, आम्ही पाचवी सहावीला असेल ती कॅशेट लांब आपलं त्याची दोरी,
कॅसेट. हा, तारावर टाकायची ती दोरी, ते
मग तिथं ते फेकायचं ते.
ती नाही ती तुरी तुम्हाला वळायची नसते कॅशेट सारखं ती,
खेळायचं. हा, मग तेच ना, काळा रीड
काळा रीड असायचा त्यात.
राईट.
असायचा त्याच्यात.
त्याच्यावर गाणे ऐकलेले, त्यात सगळ्यात गाणं फेवरेट माझं सात समुंदर.
ती गाणं कशी वाजायची माहिती का सर?
हा.
मी गावाला आलो ना, आमच्या गावाला घरासमोरच चढ आहे आणि त्या ट्रॅक्टरवाले सकाळी रोज गाणी लावून चालायचे आपले ऊस घेऊन.
हा. हा. हा.
आणि चढायला लागल्यावर ट्रॅक्टर स्लो होतो ना, मग ते गाण्याचं काय व्हायचं, गाण्याला पॉवर कमी मिळायची, गाणं स्लो व्हायचं.
हा. हा.
आता बरं का ते गाणं वाजत असेल, यमुनेच्या तिरिकाला पाहिला हरी कोण वाजवितो
<laughs>
असं व्हायचं ते असं. आणि उतरायला लागला ट्रॅक्टर असं ते चालू व्हायचं.
बरं का, आता पुढं ते झालं ना, ते गाडी असं नाव ट्रका चालले ना पोरं, आम्ही सायकली असायची पहिल्या आणि स्टडीला बोलवायचे आम्हाला.
हा.
मग त्या सायकलीवर दिसायचं NP नाव असायचं, ते असतं नॅशनल परमिट. मला चिडायचं तो तुझ्या नावाचं आईला ती जणू काय लक्षाला नव्हतं का आपण लक्ष्मण बेर्डेला, ती लाल करत <laughs> माझी पावर आता लगेच मी इमॅजिनेशन मध्ये नॅशनल परमिट पार.
लाल कलर दिसला की पावर जायची, तशी तुमची पावर जायची.
आणि त्यात ती गा गा सिरियल गाजलेली दे कोणती काही से काही तो का नावाची ही प्राची देसाईची, तिचं बाणी नाव असतं त्या सिरियल मधली.
हा हा
2003-5 काय असेल साल मला माहित नाही, आठवत नाही, 7 साल. तर ती सिरियल आवडायची आणि ती कॅरेक्टर मी एकदम बिझनेसमॅन असं ती इमॅजिनेशन पॉवर माझी पहिलीच.
हा, इमॅजिनेशन इमॅजिनेशन.
काय सरांची इमॅजिनेशन.
आणि मग ते नॅशनल परमिट अक्षरशः ती घ्यायचं म्हणलं ना आपण तयारीत पावा बांग पाडायचं असला अगं असं का आता बी केस नशिबान चांगले तर त्यावेळेस तर अजून भारी होते.
आई शपथ. हा हा
आता मॅडमनी पार एक कुठला तरी पांढरा दाखवला मला कुठला तरी, पण आता वेगळी गोष्ट आहे, होत असतं वयानुसार.
हा, चला.
पण ती क्रशचा विषय निघाला म्हणून सांगतोय. तर ती बघण्यासाठी उत्सुकता किती, मी तयारीत मग प्रत्येकाला एखाद्या नाही का त्या पोरीने अक्षरशः 2 वर्षात मला घंटा ओळखीलं का नाही माहित नाही, पण मी तुम्हाला सांगतो त्यांचं तेलाच दुकान होतं. मॅडम हात द्यावं, आता आपण कसं असा हात घेतला आता काहीच वाटत नाही, आपण ऍक्टिंग तेवढी केली कलाकार बरं का, पण ती असं ही द्यायचं टोपण द्यायचंय मला, आणि ती ड्रम धरा म्हणली आणि मी लावला टोपणाला हात, ते हात लागला स्पर्श सुद्धा मला कसला वाटला असेल.
<laughs> हायला. हा.
मी कळलं ना तुम्ही
मग त्यावेळेस तुम्ही एकदम असे ढगात गेला असाल सर.
ते गाणं आठवलं, छुना था एक बहाना कसं आहे छुलिया,
हा हा हा.
हा हा, आईला आईला हुआ हुआ.
हा कळलं ना तुम्हाला?
सरांच्या मनात हायला हायला झाला असेल ते.
अयो.
मन में लड्डू फुटा.
क्रशचा काय सांगू शकता तुम्ही? ते प्राची देसाई कोणाला आवडते हिरोईन माहित नाही, पण मला तर आवडली होती त्या काळातली हिरोईन ती मालिक.
नाही, मला मला ते once upon time in Mumbai मधलं गाणं होतं तिचं ते.
हा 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 बरोबर.
तिचं कोणतं होतं गाणं त्यात?
ते एक पिक्चर आहे इम्रान हाशमीचा. इम्रान हाशमीची कोणाला ऍक्टिंग कशी आवडते काय माहित नाही, पण ऍक्टिंग नॅचरली बरं का, नॅचरल.
मर्डर पिक्चर मधली ऍक्टिंग, मर्डर 2 मधली,
मर्डर नाही, जन्नत मध्ये बघा, जन्नत
नाही नाही, टोटल पिक्चर ऍक्टिंग एक नंबर आहे त्याची.
मर्डर 2 मधली ऍक्टिंग.
जन्नत जन्नत
जन्नत जन्नत जन्नत लय
जन्नत मधली ती.
जन्नत मधली
खतरनाक पिक्चर आहे.
तुम्ही म्हणल्याच्या पुढे मी जन्नत बघितला.
कोणता? दोन्ही बी जन्नत.
जहा जन्नत बघितला मी तुम्ही म्हणल्याच्या.
हा जन्नत मध्ये बघा,
नाही, मला मर्डर टू ची स्टोरी आवडली, सस्पेन्स आवडला, ऍक्टिंग पण आवडली.
त्या हिरोईनला डायलॉग कसला होता, असं तिचं डॉक्टरचं सामान बाहेर काढत असते, ते येतो तिथं, ते आता तिला काढीत असते ना बाहेर, ते म्हणतो हात क्यों कैसे लगाया, हात क्यों मार क्यों रहे, फेंक क्यों रहे हो, अब तो आएगा, अभी देखो इसका हीरो आ गया, हीरो हीरो छोड़ो, नाम पिक्चर देखिए? ते म्हणते नहीं देखी, क्यों? तो बन गया अपनी सेटिंग, तुम तीन हो मैं अकेला हूँ, जीत नहीं पाऊंगा तुमसे, लेकिन जिस किसी ने पहले हाथ उठाया उसे कहीं से भी ढूंढ लूंगा और मार दूंगा, माँ कसम बोलता हूँ, लिख के दे सकता हूँ. तो आओ कौन उठाता है पहले हाथ. कसले डायलॉग, मग विचार करा.
नाही, पुढं कोणीच येत नाही. ते डायलॉग खतरनाक आता लय.
आहे ना, कसला होता?
एक नंबर ती.
हाय असं दाखवला मी कॉपी करून.
हा, सेम सेम आहे असा. त्याला किती कॅरेक्टर खतरनाक.
कॅरेक्टर कसं आहे त्याचं? मॅडम असे क्रश असतात सचिन सरांच्या माझ्या आयुष्यात लय, माझं आयुष्यात असे क्रश मी व्हिज्युअलायझेशन म्हणजे चांगलं आहे.
सचिन, तुझे क्रश?
नाही, मला क्रश फक्त शेंगदाणा चिक्की होती मला.
झोपेत खाण्याचे क्रश नव्हते बा एवढे माझे, खाण्याचे नाही.
नाही नाही, पण शाळेत किंवा कॉलेजमध्ये.
शाळेत काय झालं माहिती आहे का?
नाही.
नाही माहिती का? मग ऐक. <laughs> अहो तुमच्यापेक्षा माझी तर डेंजर स्टोरी. काय झालं, आम्ही वर्गात आता आपण काय येडेचाळी करतो मित्रांना माहिती असतं बरं का. शाळेत बसलेलो होतो मी आणि एक मित्र सारखा मला म्हणायचं का, हे बघ ती पोरगी तुझ्याकडे बघती. बरं का, आठवीत होतो. बापरे बघ बघती. म्हणलं, अरे गप तोंड बघ बघती. म्हणलं काय करू रे मग, मित्र चिडवायला लागले ना, म्हणलं, डोळा मार. मी मारला डोळा. नंतर म्हणलं आता बघ, आता बघणारच नाही म्हणलं माझ्याकडे. नंतर तिने बघितलं, तिने मारला डोळा. तिच्या आईला, हे काय भानगड आहे म्हणलं. आईला म्हणलं अवघडच झालं म्हणलं आता डोळा मारला तर. मग तो मित्र म्हणला आता I love you बोल. मी म्हणलं ती म्हणल्यावर मग काय करतो परत.
माझं अजून ते मगाचं सांगायचं राहिलं, मी चौथीला जे क्रश होतं ना माझं, मी आता आमच्या रनिंगच्या स्पर्धा अशा चालवायचे. हा आता सगळ्यांसमोर 3चा 4चा टायमिंग खेळायचा असतो, पोरं खेळायचं आहे सर, खेळायला जायचे, खेळायला जायचे, 4 वाजता 5 वाजता शाळा सुटते. आमची रनिंग स्पर्धा आपण त्या समजा एक 100-200 मीटर म्हणजे लहान पोरांना भरपूर झालं ती. आता वयाच्या आधी सारख्याला तुमच्यासारख्याला पळू बी वाटणार नाही, पण त्या काळात ती रनिंगचे खो खो ती खेळ वाटायचं. <laughs> सांगणे ना तुमची उडवीत नाही, पण नाही तुम्ही मग जाड झालेच नसते ना.
हा, पुढं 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 पुढं
नाही ते नाही मला ते
पुढं पुढं.
तर मी असा जायचंय दोन तिथं उभा केलंय. आता मी क्रश, मी आता रनिंगला टॉप होतो, मी आता टॉप मध्ये मी ते गाठून पुढे येणार म्हणलो. जी आता 4-5 जण सोडले सगळे माझं नाव घ्यायला असे, हा, आणि मी जी पळवलो ना धुमटकलं एक नंबर.
नितीन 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 नितीन. हा पहिलं एक नंबर नव्हती का
आणि ती खाक्या चड्ड्या त्यावेळेस त्या करदोड्याला लावलेल्या, ती कधी गळाली पायापर्यंत आली मला कळलंच नाही, वलगडून तोंडाव.
सगळ्यांनी सगळ्यांनी टाळ्या नाही वाजवल्या का
नितीन
100 मीटर अंतर चायला ती ओढूस तर करूस तर ते मला इतकं लाजल्या बुजल्यासारखं झालं, मी चलतच आलो तिकडून माघारी नाही का.
बरं तो अंडरपॅन्ट घालून गेला.
इतकं इतकं डिटेल आता माग अंडरपॅन्ट का ठीक आहे, पण ती लाजल्यासारखं वाटतं ना. होय, असे गमते असतात.
बरं सर, पुढचा प्रश्न असा आहे सर तुम्हाला, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण मला वाटतं ते उत्सुकता असेल की तुम्ही पहिला I love you कोणाला म्हणले होते?
I love नाही म्हणलं, ते मी किस्सा सांगतो.
म्हणजे म्हणजे स्वप्न खरं खरं.
मी एका मुलीला प्रपोज हाणाय गेलो.